सगळे नेते मंडळी, पण आपलं कुणाला काही पडलेलं नाही. आपल्यातल्या भांडणामुळं आज सातारा जिल्हा बेचिराग झालेला आहे, याचं दुःख वाटतं. दोन हजार नऊ पासून आजपर्यंत आपल्याला आपल्या हक्काचा आमदार मिळालेला नाही. आणि मागच्या दाराने जर कोणाला शब्दच पाहिजे असतील तर आम्हाला सुद्धा कुठेतरी मागच्या दारानंच तुम्ही सगळे न्या.
हम्म.
आम्हाला पुढच्या लढाईच्या टोकाच्या ठिकाणी आम्हाला कुणाला कार्यकर्त्यांना ठेवू नका.
बरोबर.
लढून आमदारकी तुम्हाला मिळवायची असेल तर आजच तुमची वज्रमूठ आपल्याला बांधावी लागेल. तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही जो नेता ठरवा त्याच्या नेतृत्वाखाली इथली माण खटावची जनता काम करण्यास तयार आहे. बाकीच्यांनी फक्त व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना नव्हे तर मी विनंती करतो की जे सगळे तुम्ही ठरवाल त्यात आम्ही आहे, पण तुमचं एकदा पक्क काय ते ठरवा, आजपासून ठरवा आणि तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन माण तालुक्याच्या जनतेला भविष्यात तुम्हीच शब्द द्या, आश्वासित करा की आपल्याला बाबा यांच्या यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. आम्ही सगळे तेवढ्याच तडफेनं तयार आहोत. ऐन वेळेला काही करू नका एवढीच मी विनंती करतो. लढायचं किंवा थांबायचं, तुम्ही मतदान दिलं त्याबद्दल उमेदवार तुमचे आणि आपल्या पक्षाचे नेते आभार मानणारच आहेत, पण लढायचं का थांबायचं, इथून पुढे ह्या लढाया थांबवायच्या का का लढत राहायचं? अंगावरच्या वाराला घाबरणारे आम्ही मंडळी नाही. अजून वार झेलू, पण ते वार कुणासाठी झेलायचे आहेत? मधून नुरा कुस्त्या करणाऱ्यांच्यासाठी आम्ही आता झेलायला मोकळे नाही. एवढी इथली भावना आमची, आम्ही वैतागलेलो आहोत. हे तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे की लढायचं का थांबायचं, हे व्यासपीठावरच्या मंडळींनी सगळ्यांनी सांगावं अशी माझी विनंती आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली ते जे नाव घेतील त्याच्या नेतृत्वाखाली आपण लढायला तयार आहे, एवढंच मी तुमच्या वतीने सांगतोय. सांगू ना? धन्यवाद.
मतलब तर कोणते सांगितलं नाही हो तुम्ही.
यानंतर कोणाला जर काही बोलायचं असेल तर विनंती करतो की आपलं स्पष्ट मत
मतलब तर कोणते सांगितलं नाही.
या ठिकाणी मांडण्यासाठी यावं. डॉक्टर डोईफोडे आपलं मत मांडताय.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी काही सर्वांच्या नावं घेण्यात नाही. आणि इथं आपण जमलेले सर्व खरे राष्ट्रवादीचे सदस्य, खरे म्हणजे कोणालाही इथं काही गाडीची व्यवस्था केलेली नाही किंवा काय नाही, ते स्वयंस्फूर्तीनं तुम्ही सर्वजण इथं आलेला आहात. आपण सर्वजण आज आपण सर्वजण समदुखी आहोत. दुःख जे महाराष्ट्रात आहे तेच आपल्या तालुक्यात आहे. फरक एवढाच आहे की तालुक्यातील दुःख जरा जास्त जिव्हारी लागते. दोन हजार एकोणीस मध्ये नेते मंडळींची एकी झाली होती आणि अगदी आपला निसटता पराभव त्यावेळेला झाला होता. अगदी थोडक्यात यावेळेला पूर्ण खात्री होती की आपण जिंकणारच म्हणून, आणि तसे प्लस पॉईंट खूप होते. म्हणजे शेखर गोरे आणि जयकुमार गोरे एकमेकांच्या विरोधात म्हणून दाखवायचे आणि लोकांना अक्षरशः रडवायचे. आणि या दोघांच्या खोट्या खोट्या भांडणात, तुम्ही आता जोरात धस्ती हा शब्द वापरला, या दोघांच्या खोट्या खोट्या भांडणात अनेकांचे जीव पण गेलेले आहेत.
गावात होता गाठ पडली होती माझी मगाशी.
काय काय हाफ मर्डर झालेले आहेत. आपण दहिवडीमधले काय सीसीटीव्हीचे फुटेज पण आपण सोशल मीडियात बघितले आहेत.
अरे
त्यांच्या खोट्या खोट्या भांडणात लोकांचे मर्डर झाले, हाफ मर्डर झाले, काय लोक मेली त्याच्यामध्ये.
हा
तरी सुद्धा आत्ताचा हा निकाल सगळ्यांच्या जिव्हारी लागलेला आहे.
उचलला होता की आज.
तुम्ही जसं आता म्हणलात तसं सर्वांच्या वतीनं मी स्टेजवरील नेते मंडळींना एक विनंती करेन, अगदी कळकळीची विनंती करेन.
करतो तुला फोन.
जयकुमार गोरेंना ज्यावेळेला सुरुवातीला निवडून दिलं, बाबर सर तुम्ही होता, सुनील भाऊ तुम्ही, एम के भोसले साहेब तुम्हीच तुम्हीच तुम्ही आमदार केलेले. आणि आता स्टेजवरील मान्यवरांनी किमान विधानसभेच्या अगोदर दोन वर्ष ठरवायचं उमेदवार कोण, पक्षानं उमेदवार ठरवायच्या
नेट चालू आहे का तुमच्या फोनचा नेट? त्या फोनचं नेट
त्याला रेंज नसतं.
ऐवजी तुम्ही सांगायचंय पक्षाला की आमचा हा उमेदवार,
ह्याच्यात ओपन करा की जरा.
त्याच्यात नसून
तर त्या उमेदवाराला ती तयारी करण्यासाठी, प्रिपरेशन करण्यासाठी वेळ मिळतो.
यूट्यूब उघडा की एक मिनटं.
ऐन वेळेला काय तर पक्षाकडे आपण मागणी करतोय, पक्षाने सुचवायचं आणि धड कुणालाच तयारी करायला वेळ मिळत नाही. तसाच अगदीच यामुळं आपल्याला पराभव झाला अशातला भाग नाही. लाडक्या बहिणीचा पण इम्पॅक्ट आहे. तसंच नव्वद टक्के अगदी आपण भारतातून महाराष्ट्रातून तुम्ही टीव्हीला बघत असाल,
यूट्यूब उघडा, यूट्यूब.
तुम्ही ईव्हीएम मशीन बॅन सुद्धा हे शंभर टक्के येतात, तुम्ही टीव्हीला बघत असाल. ईव्हीएम मशीनचं पण तो आहे. आज बाबा आढाव उपोषणाला बसलेले आहेत, सकाळी पवारसाहेब जाऊन तिथे भेटून आले. अनेक पक्ष आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. मगाशी मी टीव्हीला महादेव जामकरांचं पण बघितलं, जे महाविकास आघाडीतील पक्ष असतील किंवा महाविकास आघाडीच्या बाहेरचे पक्ष असतील, ते ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी आज तयारी करत आहेत.
शेजार Mahasanvad Marathi.
आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे ईव्हीएमच्या ईव्हीएमच्या विरोधात ज्यावेळेला आंदोलन छेडलं जाईल, आपल्या राष्ट्रवादीकडून छेडलं जाईल किंवा महाविकास आघाडीकडून छेडलं जाईल किंवा इतर कुठल्याही पक्षाकडून छेडलं जाईल किंवा त्यामध्ये निर्भय मनूसारख्या ज्या सभा झाल्या त्याच्या या ईव्हीएमच्या विरोधात जर काय आंदोलन व्हायला तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य त्याच्यामध्ये सहभागी होणं.
Mahasanvad टाका.
मी बरेच दिवस राजकीय सभापासून लांब आहे. दोन हजार चौदा साली अनेक भाऊंच्यासाठी मी बऱ्यापैकी खूप ठिकाणी भाऊंबरोबर मी सभा घेतल्या होत्या. गेले दहा वर्ष मी सार्व राजकीय सार्वजनिक जीवनातून लांब आहे, तरीही राष्ट्रवादीच्या सांस्कृतिक सेलच्या चित्रपट सांस्कृतिक सेलच्या प्रदेश कमिटीवर मी महाराष्ट्र प्रदेशचा सरचिटणीस आहे. मी तालुक्यात कधी इथं भाषण केली नाहीत किंवा काही नाही. मला माझी तक्रार आहे आणखी एक तुमच्याकडे. आपल्याकडं खूप चांगले लोक आहेत. आपल्या या विधानसभेच्या रण प्रचार धुमाळीमध्ये काही गोष्टी आपण कमी पडलेलो आहे.
मराठी
मी काही गोष्टी, सगळ्याच गोष्टी माईकवर बोलायच्या नसतात. भावना, मी मगाशी दहा मिनिटापूर्वी काय बोललो, काही गोष्टी कानात बोलायच्या असतात. मी नंतर वैयक्तिक भेटून मी तुम्हाला कानात पण गोष्टी सांगेन. आपल्याकडे खूप मोठी लोक होती.
संवाद
आपल्याकडे किरण मानेसारखा कलाकार होता मोठा की जो शिवसेनेचं काम करतोय.
इथं
मी देवमाणूसमध्ये रोल केलेला आहे. माझ्याकडे देवमाणूसमध्ये अख्खी टीम होती, पण आपलं कम्युनिकेशनच झालं नाही. मी देवमाणूसची अख्खी टीम प्रचारात उतरवली असती. किरण मानेसारखा माणूस आपण प्रचारात उतरवला.
हम्म.
आपल्याकडे खूप मोठे कलाकार पण आहेत.
संवाद संवाद सवर बाय.
आपल्याकडं हिचं छोटे छोटे रोड शो करणारे पण आपल्याकडे लोक आहेत.
इंग्लिश करा. इंग्लिश.
पण आपण कुठेतरी कमी पडलो. आपण लोकांच्या परत पोहोचण्यासाठी कमी पडलो. ज्यावेळेला कमळाची गाडी दहा वेळा येऊन जायची त्यावेळेला तुतारीची गाडी एकदा ऐकायला मिळायची. पण आपण आपण खरंच कमी पडलेलो आहे. तर हा हे जे कमी पडलं हे पुढच्या वेळेला आपल्याला चूक आपल्याला भरून आणली पाहिजे. आपल्याला राष्ट्रवादीसाठी बघा, आपला निकाल लागला आणि दुसऱ्या दिवशी पवारसाहेब कराडला होते. आपले नेते चौऱ्याऐंशी वर्षाचे पवारसाहेब एक दिवसही घरात थांबले नाही. आपण घरात थांबून चालणार नाही. आज स्वयंस्फूर्तीने मी स्वतःहून म्हटलं आज जायचं कार्यक्रम. मी दिलीप डॉक्टरला पण बोललो की कार्यक्रमाला गेलं पाहिजे, आपलं कर्तव्य आहे, आपल्या पक्षासाठी आपलं कर्तव्य आहे, आपल्या पक्षासाठी आपण चोवीस तास झटायचे, चोवीस तास आपण बांधील आहोत. मी भाषण संपवताना स्टेजवरील नेते मंडळींना एक विनंती करेन की पुढच्या वेळेला पक्षानं उमेदवार द्यायच्या ऐवजी तुम्ही स्वतः उमेदवार ठरवून पक्षाला सांगायचे हा उमेदवार आम्ही हा निवडून आणणार आहे. मी एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
कोणाला कोणाला बोलायचं असेल, खाली कोणाला बोलायचं असेल?
नाही नाही लाईव्ह कसं?
काय बोलायचं?
व्हॉट्सअपवर टाक.
हॅलो मित्रांनो, या देशामध्ये लोकसभा, विधानसभा, अन्य इलेक्शनच्या निवडणुका चालू आहेत, चालू राहणार आहेत. पण माझ्या कळत्यापणापासून असा जगपणाची जी प्रक्रिया आहे, त्या मशीनद्वारे जे काही भानगडी झालेली आहे, आपण मताला आत शिरल्याबरोबर जे आपल्या प्रक्रिया झालेल्या आहेत त्या प्रक्रिया मताचं नाव सांगण्यात राहणारी माणसं म्हणा, ह्या माणसांनी मॅनेज केलेली ही सगळी आयडिया आहे आणि ही तुमच्या आमच्या बुद्धीच्या बाहेरचा खेळ आहे. स्वतः आपले वरिष्ठ नेते सुद्धा म्हणतात की याचा पुरावा काय, असा काय काढायचा. आणि आता ही लढाई काँग्रेसने बी तयार करत लढाई करायची चाललेली आहे आणि राष्ट्रवादीने सुद्धा करायची चाललेली आहे. तर हा केवळ तुमच्या आमच्या लेवलचा खेळ आहे. पूर्वी कसं असायचं, उमेदवार आपल्या यायचा, गाडीने त्यांना आणायला जायचं, घोंगड्यावर बसवायचं, सगळेजण बसणार, चहा पाणी घेणार, नमस्कार चमत्कार करणार आणि त्या उमेदवाराला आपल्या गाडीपर्यंत पोच करायचं.
फोन दे व्हॉट्सअप उघडून.
ही नैतिकता कार्यकर्त्यांची होती, आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांची होती. ती कार्यकर्त्यांची आता परिस्थिती राहिलेली नाही. आता आपण काय जाहीर सभेत बोलत नाही, आपल्या कार्यकर्त्याच्या लेखातच बोलतो. पैशाशिवाय माणूस हलत नाही. माणसं डायरेक्ट म्हणतात की आमच्याकडे माणूस आला नाही. ही परिस्थिती आज वस्तुस्थिती तुमच्या आमच्यात आहे. काही उमेदवारांनी सर्व आपल्या मतदारसंघात उमेदवारांनी सगळ्या गावात बोर्ड लावले, उमेदवारी आमची आहे, गाडीवर आणायला आमचं करणार गावाची गावही आपली. पक्षाने उमेदवार ठरवताना पक्षाच्या नेतृत्वाखाली किंवा कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार उमेदवार दिले, त्याच्यात बी घोळ कार्यकर्त्यांनी लावला, वरिष्ठ नेत्यांना न शब्द देता. हे दुर्दैव आहे, तुमचं आमचं दुर्दैव आहे. उमेदवार ठरवताना लोकांनी ठरवलेला उमेदवार श्रेष्ठीने ऐकलं पाहिजे आणि श्रेष्ठीने दिलेला उमेदवार हा आपण त्या तो कार्यक्रम आपण राबवला पाहिजे. आणि जी बोर्ड जे लावले होते त्या त्या उमेदवारानं प्रत्येक उमेदवाराला त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय तो प्रचारातच उतरायचा नाही. ही वस्तुस्थिती आहे. ही परिस्थिती बदलणार केव्हा? देश स्वतंत्र झाला त्यावेळेला सुद्धा आर एस जनसंघ आणि मुस्लिम अनेक संघटनांनी देश स्वतंत्राला सुद्धा विरोध केला, घटनेला विरोध केला, झेंड्याला विरोध केला आणि पाकिस्तान फोडण्याला मदत केली.
अरे इथली म्हणलं की तुला मित्रा. बंद एवढं उशीर.
ज्यांनी ज्या लोकांनी ह्या देशाचं वाटोळं केलं त्याच्या विचाराची आमची मंडळी, काँग्रेसवाली मंडळी जी मोठी झाली, त्या मोठ्या माणसांनी बीजेपीत जाऊन बीजेपी सरकार चालवलं, तुरुंगाच्या व्यानं, अनेक कशाच्या व्यानं. ही वस्तू तुमच्या आमच्या आणि कार्यकर्त्यांच्या चांगल्या माणसाला जर ही दोन नेत्यांना बघायला मिळते तर जगून सुद्धा आपला फायदा नाही, असा ह्या मताचा मी माणूस आहे. हे कार्यकर्ता आहे. चांगल्या माणसाच्या मागे चला, चांगल्या विचाराच्या मागे चला, देशाचा इतिहास पहा, देशाची परंपरा पहा, आपल्या घरच्या खानदानीची परंपरा पहा, आपण चाललोय कुठं. आणि ज्यांनी छत्रपतीला मारलं, ज्यांनी संभाजीला मारलं, वीस घालून मारलेली माणसं त्याच्या मागे छत्रपती, काही छत्रपती त्यांच्या मागे चालले आणि तेच विचार आपण राबवतोय, पुन्हा पुन्हा तेच विचाराच्या मागे आपण चालतोय. हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
तर हे तुम्हाला नावं आम्ही ठेवत नाही.